श्रीराम. मित्रांनो, बुधग्रह नुकताच वक्री झालेला आहे आणि जेव्हा एखादा ग्रह वक्री होत असतो तो फार बलवान होत असतो आणि त्याचा प्रभाव जो आहे तो सर्व जनसामान्यांच्या मनावरती, बुद्धीवरती नक्कीच होत असतो. मग असे कोणते मुद्दे असतील जे प्रत्येक व्यक्ती जो आहे तो आपल्या वैयक्तिक आयुष्यामध्ये अनुभवू शकतो? थोडक्यात म्हणजे कसं आहे, वक्री बुध म्हणजे मित्रांनो संघर्षातून प्रगतीचा प्रवास असतो, कारण की तिथं बुद्धीची साथ जी आहे ती प्रत्येक व्यक्तीला मिळत असते. वक्री बुध म्हणजे मित्रांनो फक्त गोंधळच किंवा चुका, अडचणी असं काही होत नाही. तो तुमच्या जीवनात असा काळ आहे जो तुमचं भविष्य उज्ज्वलही करू शकतो. वक्री बुधाचं नाव जरी ऐकलं तरी म्हणजे कधी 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 अनेक ज्योतिष पंडितांच्या कपाळाला आट्या पण पडताना मी पाहिलेले आहेत. पण खरं सांगायचं तर हा काळ तुम्हाला मित्रांनो स्वतःची ओळख काय आहे, विचारांची स्पष्टता कशी आणू शकता किंवा जीवनाचा नवीन अर्थ समजून घेण्यासाठी एक सुवर्ण संधी तुम्हाला आहे. वक्री बुध मित्रांनो खरं तर तसं पाहायला गेलं तर एक जीवनाची यशस्वी गुरुकिल्लीच असते. बुध हा ग्रह तुमच्या बुद्धीचा, संवादाचा आणि योजनांच्या यशाचा कारक आहे. त्यामुळे ह्या वक्री बुधाच्या अवस्थेत तो तुम्हाला नक्कीच मित्रांनो तुमच्या आतील अंतर्मनातील विचारसरणीकडे लक्ष देण्यास भाग पाडतो. चुका सुधारण्यासाठी एक चांगली संधी तुम्हाला आलेली असते मित्रांनो. अडचणीवर मात करण्यासाठी बुद्धीचीही साथ मिळत असते. त्याचबरोबर नवीन प्रोजेक्ट्स असतील तर तिथं तुम्हाला एक नवीन दृष्टिकोनसुद्धा मिळत असतो. एक श्लोक आहे मित्रांनो, बुधो बुद्धिमतां श्रेष्ठो बुद्धिप्रदः शुभः सदा वाणीप्रदः कौशलीनः वाक्पटुत्वं प्रयच्छति. हे बुधग्रहाचं वर्णन आपल्या जुन्या ग्रंथांमध्ये केलेलं आहे. तर याचा अर्थ असा आहे मित्रांनो की बुध हा नेहमीच बुद्धीचा अधिष्ठाता आहे. तो आपल्याला सुस्पष्ट विचार देतो, वाणीचे सामर्थ्य देतो, कौशल्य प्रदान करतो. वक्री अवस्थेत सुद्धा तो तुमच्या आयुष्यात नव्या उंचीवर नेण्यासाठी एक सामर्थ्य प्रदान करतोच. मी बऱ्याच जातकांना हेच सांगत असतो की वक्री बुध एका बाजूला आणि बाकीचे आठ ग्रह एका बाजूला, इतकं बळ जे आहे ते त्या वक्री बुधामध्ये असे. बुधाचे मित्रांनो खरं तर अद्भुत फायदे आहेत. मी काही माझ्या अभ्यासातून अनुभवले आहेत. त्याच्यामध्ये काय आहे की मनाचं पुन्हा नव्याने दृष्टीने मूल्यांकन तुम्हाला करता येतं. वक्री बुधाचा काळ तुम्हाला जुन्या विचारांवर विचार करण्यासाठी प्रेरित करत असतो, आत्मपरीक्षण करण्यासाठी मदत करतो. जे चुकीचं आहे ते बदलण्याची वेळ जी आहे ती तुम्हाला ह्या वक्री बुधाच्या कालावधीतच मिळत असते. शिवाय मी तुम्हाला सुरुवातीला म्हणलं की संवादामध्ये कौशल्यता, परिपक्वता आपल्यास मिळत असते. गोंधळ होतो किंवा होऊ शकतो, पण त्यातून स्पष्ट संवाद कसा साधायचा हे तुम्हाला वक्री बुधच शिकवत असतो.
अर्धवट काम पूर्ण करण्याची पण हीच वेळ आहे मित्रांनो. हा काळ तुम्हाला प्रलंबित जे काही तुमचे प्रकल्प असतात, प्रोजेक्ट्स असतात, इंडस्ट्रीमध्ये असतील, व्यवसायामध्ये असतील, ते काम करून घेताना तुम्हाला इतरांवर जास्त अवलंबून राहण्याची पण गरज राहत नाही. तो तुम्हाला आतून एक प्रेरणा देतो की प्रत्येक प्रॉब्लेममधून कसं तुम्हाला सोल्युशन काढायचं आणि कसं पुढं जायचं आहे याचं तुम्हाला आतूनच मार्गदर्शन येण्यास सुरुवात येत असते. त्यामुळे मित्रांनो, जुन्या कल्पनांमध्ये सुधारणा करून त्यातसुद्धा अधिक प्रभावी बनण्याचा तुम्हाला ही एक चांगली संधी आहे मला असं वाटत असतं. यश मिळवण्यासाठी तुम्ही जर मित्रांनो वक्री बुधाचं योग्य नियोजन केलं तर नक्कीच तुम्हाला फायदा होईल. त्यासाठी कधीकधी मित्रांनो तुम्ही ध्यान करणे किंवा शांत मन ठेवण्याचा प्रयत्न करा. जुन्या चुका असतील त्या आपण सुधारण्याचा प्रयत्न करा. नवं जे काय आहे त्याला पॉझिटिव्हली ॲक्सेप्ट करा. आता मी हे तुम्हाला वक्री बुधाचं सांगितलं. जाता जाता थोडा एक मागील दोन तीन महिन्यामध्ये जे घडलेलं आहे त्याबद्दल थोडं विश्लेषण करतो. मागील दोन तीन महिन्यामध्ये मित्रांनो शनी, मंगळ, राहू, केतू हे नवमांश कुंडलीच्या केंद्रस्थानात आले होते आणि त्यामुळे अनेक जोडप्यांमध्ये, नवरा बायकोंमध्ये प्रचंड वादविवाद झाले, काही ठिकाणी गैरसमजही झाले. मग ह्या गैरसमजातून बाहेर पडण्यासाठी बुध महाराज तुम्हाला नक्कीच मदत करतील. तुम्हालाही तुमच्या वैयक्तिक आयुष्यात जाणवेल की निष्कारण काही छोट्या छोट्या गोष्टींवरून आपल्या जोडीदाराबरोबर वाद झाले होते किंवा गैरसमज झाले होते आणि ते सुद्धा ते वादविवाद जे आहेत ते मिटताना तुम्हाला हा वक्री बुध जो आहे तो मदा मदत करेल. आशंकामधून संधी शोधायची कला ही वक्री बुधच तुमच्यामध्ये रुजवणार आहे आणि ह्या काळाचा योग्य वापर करा मित्रांनो. तुमचं जीवन जे आहे ते उजळण्यासाठी पुढचे एक दीड महिना जो आहे ते खूप फायदेशीर ठरू शकतं. त्यामुळे मी बऱ्याच जणांना सांगतो, अरे तुम्ही साडेसाती जरी चालू झाली किंवा गुरुचं भ्रमण जरी सहा आठ बारातून चालू झालं, रवीचं भ्रमण तुम्हाला त्रासदायक असेल तर काळजी करू नका. कोणता ना कोणता तरी ग्रहमधून वक्री होत असतो, तुमच्या राशीला तो चांगला येत असतो आणि त्यातून तुमचे मार्ग हे निघतच असतात. जशा अडचणी परमात्म्याने निर्माण केल्या त्याचप्रमाणे परमात्म्याने मार्गही निर्माण केलेले आहेत आणि त्याचप्रमाणे परमात्म्याने ग्रहांची गोचरही तशी ठरवून दिलेली आहेत. त्यामुळे निश्चिंत राहून काळजी न करता आपले आपले प्रयत्न जे आहेत ते प्रामाणिकपणे करत राहा. बुध वक्री झालेला ही फक्त एक संधी आहे. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.